जयसिंगपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी माजी नगराध्यक्ष व राजर्षी शाहू विकास आघाडीचे प्रमुख संजय पाटील यड्रावकर यांनी शनिवारी दिमाखदार शक्ती प्रदर्शनासह आपले उमेदवारी अर्ज दाखल केला. शहरातील नागरिक, कार्यकर्ते तसेच विविध घटकातील समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्यानं संपूर्ण शहरात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. यड्रावकर चेंबर्स येथून अर्ज भरण्यासाठी निघालेल्या भव्य रॅलीनं मुख्य मार्ग गजबजून गेला. ढोल ताशांच्या निनादात व घोषणाबाजीच्या जल्लोषात निघालेली ही रॅली प्रमुख मार्गाने जात सिद्धेश्वर देवालय इथं पोहोचली. तेथे संजय पाटील यड्रावकर यांनी ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराजांचं दर्शन घेत पुढील वाटचालीसाठी आशीर्वाद घेतला. त्यानंतर नगरपालिकेच्या कार्यालयात निवडणूक निर्णय अधिकारी मोहिनी चव्हाण यांच्या समक्ष त्यांनी अधिकृतरित्या उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर उपस्थित होते. अर्ज दाखल केल्यानंतर उपस्थित कार्यकर्त्यांना संबोधित करताना संजय पाटील यड्रावकर म्हणाले की आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या नेतृत्वाखाली गेल्या काही वर्षात जयसिंगपूर शहराच्या विकासात मोठी भर पडली आहे. नागरिकांच्या सुविधा वाढवणे, रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता तसेच शहराचा एकूण चेहरामोहरा उंचावण्यासाठी सातत्यानं काम झालंय. आगामी काळात जयसिंगपूरला आगामी काळात जयसिंगपूरला पूर्णपणे आधुनिक सुविधा असलेली स्मार्ट सिटी बनवण्यासाठी राजर्षी शाहू विकास आघाडीची सत्ता आवश्यक आहे, असं त्यांनी ठामपणे सांगितलं. माजी आमदार उल्हास पाटील, सावकार मादनाईक, मिलिंद भिडे यांच्यासह सर्वच मान्यवर नेते आघाडीबरोबर असल्यामुळं आणि सर्व जयसिंगपूरच्या सर्वांना विकासासाठी कमी पडणार नसल्याचं सांगितलं. नागरिकांनी दाखवलेल्या उत्साहाबद्दल समाधान व्यक्त करत यड्रावकर म्हणाले की जनतेच्या प्रेमावर आणि कार्यकर्त्यांच्या निष्ठेवरच मी निवडणुकीला सामोरं जातोय. जयसिंगपूरच्या सर्वांगीण विकासासाठी जनतेनं राजर्षी शाहू विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना निवडून द्यावं असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. यावेळी सावकार मादनाईक, मिलिंद साखरपे, प्रकाश पाटील टाकवडेकर, सुभाषसिंह राजपूत, रणजितसिंह पाटील, प्रमोददादा पाटील, सुभाष भोजने, शीतल गतारे, मिलिंद भिडे, अस्लम फरास, काँग्रेसचे अमरसिंह निकम, धनाजी देसाई, अण्णासाहेब कॉणे, शैलेश अडके, राजेंद्र नांद्रेकर, राजेंद्र अडके, प्रकाश झेले, रमेश येळगुडकर, मिलिंद शिंदे, ॲडव्होकेट संभाजी नाईक, धनाजीराव देसाई, राहुल बंडगर, अप्पासू खामकर, राजेंद्र अडके, अर्जुन देशमुख, महेश कलगुटगी, अर्चना भोसले, जुलेखा मुलानी, प्रियांका धुमाळे, साजिदा घोरी, हेरवाडच्या सरपंच रेखा जाधव, फारुख कडबी यांच्यासह पदाधिकारी व असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हा एकमेव विजन धरून आपण काम करतोय. सन्माननीय आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब असू देत किंवा आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब असू देत, किंबहुना शाहू आघाडीचे सर्वच जे नेते मंडळी आहेत त्यांच्या सहकार्याने सावकार मानदाई साहेब आहेत, उल्हास पाटील साहेब आहेत, भिडे साहेब आहेत, या सर्वांनी आणि सर्व पक्षांनी पाठिंबा शाहू आघाडीला दिलाय, त्या सगळ्यांचंच मी आभार व्यक्त करतो. आणि जयसिंगपूरच्या विकासासाठी आम्ही सगळे मंडळी एकत्र आलो. निकम सरकार आहेत, भोजने साहेब आहेत, सर्व मंडळी आहेत, देसाई काका आहेत, सगळेजण जयसिंगपूरच्या विकासासाठी एकत्र, सर्व ज्येष्ठ आणि युवक असे सगळ्यांचं कॉम्बिनेशन करून अतिशय चांगल्या पद्धतीने येणाऱ्या या पाच वर्षामध्ये जयसिंगपूरचा अजून चांगल्या प्रमाणात विकास करण्याच्या दृष्टिकोनात आम्ही एकत्र झालोय. निश्चितपणे भविष्यामध्ये चांगलं जयसिंगपूर करण्यासाठी आम्ही सर्व कटिबद्ध आहोत.